वाडा तालुक्यातील तिळसे दळवीपाडा येथील गणपत लक्ष्मण दळवी हे सकाळी कामावर जात असताना जीर्ण होऊन तुटलेल्या तारेचा स्पर्श झाल्याने जोरदार विद्युत धक्का बसल्याने त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अनेक दिवसांपासून परिसरातील वीज तारा धोकादायक अवस्थेत असतानाही महावितरणने त्याकडे दुर्लक्ष केल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरातील नागरिकांमध्ये संतापाची भावना व्यक्त होत आहे. दरम्यान मृताच्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत देण्यात यावी, तसेच दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी ग्रामस्थ व नातेवाईकांकडून करण्यात येत आहे. महावितरण विरोधात स्थानिक संघर्ष समितीने आंदोलनाचा इशारा दिला आहे.
काल जी घटना झाली, या घटनेबाबत आता तुम्ही स्थानिक आहे, काय तुमची मागणी आता?
मुळात 80च्या दशकामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये लाईट आली, त्याच वेळेला वाडा पूर्व विभागामध्ये देखील लाईट आलेली आहे. त्या काळापासून आतापर्यंत जुने झालेले पोल हे पूर्णपणे सडलेले आहेत खालून. त्याचबरोबर SD line त्यांच्या असतील, जम्पर्स असतील, पिना असतील, त्याचबरोबर गावागावामध्ये जे ट्रान्सफॉर्मर उभे आहेत त्याच्या खाली असलेले डिस्ट्रीब्युशन बॉक्स असतील, हे सर्व नादुरुस्त झालेले आहेत आणि त्यामुळं वारंवार लाईट जाते. गेलेली लाईट 8-8, 10-10 तास येत नाही, 72-72 तास लाईट याआधी गेलेली आहे. त्यामुळं आम्ही 30/6/2025ला उपविभागीय अधिकाऱ्यांना त्याचबरोबर MSCBला देखील पत्रव्यवहार केला होता की हे तातडीनं याची दुरुस्ती झाली पाहिजे. त्यानंतर उपविभागीय अधिकाऱ्यांनी तातडीने त्याची दखल घेऊन 4/7/2025ला संबंधित MSCBचे सर्व अधिकारी, संघर्ष समितीचे पदाधिकारी यांना त्यांच्या दालनामध्ये बोलवून एक संयुक्त मिटिंग झाली होती. त्या मिटिंगमध्ये त्यांनी येत्या 2 महिन्यामध्ये आम्ही सर्व दुरुस्त करून देतो असं आश्वासन दिलं होतं. मात्र कुठल्या प्रकारच्या कामाची पूर्तता झालेली नाही. त्यामुळे ह्या पूर्ण लाईनवर कधीही कुठल्या प्रकारे असाच मोठा एखादा फेटल ऍक्सिडेंट होऊ शकतो, कोणाचाही अजूनही कोणाचाही जीव जाऊ शकतो. त्यामुळे अजूनही वेळ गेलेला नाही. MSCBने तातडीने ह्या ज्या दुरुस्त्या आम्ही सुचवलेल्या आहेत त्या दुरुस्त्या तातडीने करून घ्याव्यात.
आता जे जो युवकाचा मृत्यू झालाय, नुकसान भरपाईबाबत काय माहिती मिळाली काय?
मुळात गणपत दळवी अतिशय कष्टाळू आणि होतकरू असा तरुण होता, थोडासा हाताने अपंग होता. मात्र आज सकाळी कामावर जात असताना त्याचा दुर्दैवी जी ST line तुटून पडली होती त्या ST लाईनला पाय लागून दुर्दैवी त्याचा अंत झालेला आहे. प्रशासनाकडून म्हणजे महावितरणकडून जी काय असेल ती त्याला नुकसान भरपाई मिळेल. मात्र संघर्ष समितीच्या वतीनं आमची अशी मागणी राहील की संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि घरचा हा कर्ता पुरुष असल्यामुळे, एकुलता एक घरचा कमावणारा असल्यामुळे शासनाकडून या महावितरणकडून जास्तीत जास्त त्याला नुकसान भरपाई मिळावी अशी देखील आम्ही संघर्ष समितीच्या वतीनं त्यांना विनंती करतो.
किती वाजता तुम्हाला हे माहीत पडलं का?
6:30 6:45 वाजेपर्यंत मॅच पडली.
तेव्हा घरात म्हणजे त्या परिसरात लाईट चालू होती का?
हा, लाईट चालू होती, डीम लाईट होती. कामावरती मुलं होतात ना, त्याने बघितलं लाईन तुटली.
लाईन तुटली त्यांनी बघितलं आणि मग त्यावेळेला
रात्री सुमारे म्हणजे 2:30-3च्या टायमात लाईट गेली होती. त्यानंतर परत लाईट चालू झाली, त्यानंतर डीम लाईट आली. मी MSCB वाला सकाळी करण्याचा प्रयत्न केला संपर्क करण्याचा, पण त्यांचा फोन बंद होता. त्यासाठी मी साईडच्या मुलाला फोन करून सांगितलं का त्यांना कळवावा.
तुमच्या आता काय कुटुंबाची मागणी आहे?
कुटुंबात जे एखाद्याची मुलं शिकतात, त्याचे एकुलता एक होता ना, घरी कमावता आणि परत आपण कमावता, त्यामुळे त्यांना जेवढे काय भरपाई देता येईल तेवढे त्यांनी सरकारने द्यावी.
Subscribe for more content.